जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुगम म्हणून तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. बेसिकली काय होतं, चालताना हातात कॅमेरा असल्यामुळे हा चालतो आणि स्टॅबिलायझेशन तेवढं नाही आहे, त्यामुळे कदाचित फुटेज हलताना तुम्हाला दिसत असेल. असं परवा पण झालं, परवाचा जो ब्लॉग होता त्याच्यामध्ये जिथे मी काळा चौकीला गेलो आहे. चला, आजच्या दिवसात सुरुवात झालेली आहे. श्री स्वामी समर्थ. हे बघा, आपल्या बिल्डिंगचं काम इन प्रोग्रेस. अजून मला वाटते 4 माळे वगैरे बाकी आहेत. सकाळ झाली, एवढा खाली रस्ता आज दिसतोय. आज धंदे लागले नाही आहेत. सकाळी काय BMC वाले येऊन गेले की काय, कारण की मोस्ट प्रॉबेबली असतात इथे धंदे लावून. पण रस्ता केवढा प्रशस्त आहे आणि संध्याकाळी बघाल तर कसं असते, म्हणजे लिटरली माणसांना चालताना हॉर्न वाजवतात ते वेगळे गाडीवाले आणि कोण हटत नाही. पण आता बघा, कळतंय की ॲक्च्युली रस्ता केवढा आहे आणि यांच्या parking double double triple parking वगैरे करून धंदे लावल्यामुळे किती आकुंचित पावतो रस्ता. श्री स्वामी समर्थ. आता त्या काकी होते, डायरेक्ट फोनवर बोलता बोलता त्यांनी राईड घेतला. हा, इकडे इडलीवाले, म्हणजे कदाचित BMC वाले नाही आलेले असं म्हणता येईल. पण आज काय सगळ्यांनी सुट्टी घेतली आहे. आज काय, आज गुरुवार, गुरुवारची सोमवारी घेतात ऐकलेलं. काम चालू आहे अजूनही. इकडच्या ज्या जिथं आपण चढतो त्या तिथल्या पायाजवळच्या प्लॅटफॉर्मच्या टाकल्या गेल्यात. आज प्लॅटफॉर्म पण खाली दिसतोय. आज काय मकर संक्रांत नाही किंवा कुठला सण नाही आहे, काय आज मलाच नाही माहिती. कमेंट करून सांगा, आज गुरुवार आहे, आजच्या दिवशी काय आहे, केवढा प्लॅटफॉर्म वगैरे खाली होता. घरी आलो आणि आता मठात निघालो. टॅक्सी बघता बघता मला बस आली. बसमध्ये कंडक्टर मामांना विचारलं, म्हटलं ही जाईल का परेल वर्कशॉपला? मामा म्हणाले हो. तर मग आज किती वर्षांनंतर बसचा प्रवास. बसने आलो आणि मला वाटलं त्या सिग्नलला थांबेल, पण सिग्नलला थांबली नाही. आणि त्याच्या पुढचा एक लगेच स्टॉप आहे, तिथे पण नाही थांबली, म्हणजे परेल वर्कशॉपचा त्याच्या थोडं पुढे, म्हणजे ती पोलीस चौकी आहे एक पुढे, परेल टीटीचा ब्रिज चालू होतो त्याच्या आधी, तिथे थांबली बस. चला आता मठात जायचं, माऊलींना भेटायचं.
आणि मग लगेच पळायचं आहे थोडं, म्हणजे जरा लवकर होतं दर्शन स्वामी माऊली, कारण की आता परत तिकडे जाऊन मैदानात पोरं आता कामं करतायत, तर तिकडे जायचं आहे आपल्याला. चला श्री स्वामी समर्थ, मठात भेटू. का आश्चर्य, मला वाटलं आरती चालू असणार तर गर्दी खूप असेल, पण गर्दी कमी आहे. श्री स्वामी समर्थ. आज आपल्या या परेल मठातर्फे नवीन वर्षाचं जे कॅलेंडर आहे ते वाटप चालू आहे. मठातून निघालो, टॅक्सी पकडणार होतो, पण बाजूला अजूनही काम चालू आहेत, बॅरिगेट्स लागले आहेत आणि खूप सारे ट्रॅफिक झाले. हे बघा, काय मध्ये आता टॅक्सी मिळाली पुढे जाऊन खाली तर ITCच्या इकडे वगैरे बघू. हे बघा, मस्त आहे की कॉन्क्रीटचं हे केलंय. मैदानात जायचा जो रस्ता आहे ना आपला शिरोडकरचा, तिकडे बाजूचा क्लिअर आहे म्हणून आता इकडून ॲटलिस्ट जायला रस्ता तरी आहे. जर तुम्ही दादर परेल साईडने लालबाग वगैरेला जात असाल तर हे असं इकडे काम वगैरे चालू आहे. तर ब्रिजच्या बाजूला तर पूर्ण एकदमच कमी जागा आहे, म्हणजे जेमतेम एक गाडी जाऊ शकते. आता हे कधी कंप्लीट होणार माहिती नाही. तर येत असाल तर तसं बघा सांभाळून, आतल्या साईडने पण तुम्ही येऊ शकता. जस्ट एक अपडेट. तरी असं होतं स्वामीच्या विरोधात काहीच नाही होऊ शकत. थांबा जरा क्रॉस करून घेतो, मग आपण बोलू. जरा ब्रिज खालचा सिग्नल लागला आणि इथे थांबलोय. नशीब तिकडे टॅक्सी मिळाली. आता चाललो घरी, बघू नशिबात तिकडनं जर टॅक्सी मिळाली असती तर खूप सारं ट्रॅफिक मिळालं असतं. इथून हे काचेवरचे लेन्स फ्लेअर येत आहेत, ते बघा, असं बघा, आणि लाईटचे लेन्स फ्लेअर बघा. हा सिग्नल सुटला आहे, तो सुटला पाहिजे, निघालो पाहिजे आपण त्याच्यातून. बरोबर, 2 1 नाही, घाणेरडं ट्रॅफिक इकडचं. जो आपला रोडचा आहे मेन सिग्नल तोच लागला मोठावाला. तर मठातून खूप छान असं कॅलेंडर मिळालं, तुम्हाला दाखवतो. म्हणजे मी गेली किती वर्ष झाले मला आठवत नाही, पण कॅलेंडर तिकडून मिळतं. मी घेऊन आलो आहे नवीन वर्षाचं, म्हणजे कॅलेंडरचं, पण आता हे मठातून मिळालं आहे, खूप छान. चला घरी गेल्यावर मी तुम्हाला दाखवतो किती छान आहे ते. आता काय करू विचार करतोय, घरी जाऊन ठेवून येऊ, बघू.
हे बघा, खूप छान असं स्वामींचं कॅलेंडर निघालं आहे. वा वा, श्री स्वामी समर्थ माऊली. चला आता मी पळतो जरा. RSPL ची तयारी करण्यासाठी आम्ही मैदानात आलो आहे. आमच्याकडे जो मैदान आहे बाटलीबाई कॉम्पाऊंड, तिकडे आलो आहे आम्ही. तर आता सगळी तयारी चालू आहे, सगळी पोरं जमली आहेत. हे बघा, सगळी तयारी चालू आहे. लहान पोरं ब्रशने दगडी बाजूला करतायत आणि पाणी मारण्याचं कामचं पण चालू आहे सोबत. ओला करून नंतर दगडी वर येतील. आता सगळी धूळ आहे ना, तर धूळ उडणार फक्त, त्यामुळे. हा बघा, हा स्टेज आहे, याला पूर्ण असा इकडून असा म्हणजे लेफ्ट साईड राईट साईड वहिनीचा आणि वाहीचा फोटो, वर RS sport club असा लिहिलेला, असा पूर्ण बॅनर येणार आहेत 3. बाकी काम तर चालूच आहे. बाकी जी इतर याच्यामधली पोरं येतात खेळायला ती खेळत आहेत. तिकडे पाण्याचं हे आहे, तिकडे पाणी लावलं गेलं आणि पूर्ण मैदानात पहिला आता भिजवून घेणार, ओलं करून घेणार. पाणी मारून झालं, आता सगळे दगड बाजूला सारले जात आहेत. हे बघा, ह्या ब्रशने दगड सगळे बाजूला सारणार आणि मग नंतर ते एका घमेल्यामध्ये साठवून ते टाकले जाणार. तर इकडे घमेला आहे, घमेल्यामध्ये सगळे दगड टाकले जात आहेत, जमा करतायत आणि बाजूला करतायत. आता वाजलेले आहेत रात्रीचे 12 आणि जवळपास बऱ्यापैकी पाणी मारून झालेलं आहे. परत नंतर मारायचंच आहे. तर आता अजून कामं बाकी आहेत. आता हे 2 दिवस कंटिन्यू या गोष्टी होणार आहेत. संध्याकाळी कामावरून आल्यानंतर सगळेजण येतील आणि परत पाणी वगैरे मारणं किंवा ते बॅनर वगैरे लावणं या सगळ्या गोष्टी असणार आहेत. ते सगळं केलं जाणार आहे, कारण की शनिवारी सकाळपासूनच मॅच आहेत, त्यामुळे शनिवार आणि रविवार असे 2 दिवस मॅच आहेत. आजच्या ब्लॉगचा मी इथेच एंड करतो. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळीसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. जे आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खा प्या, मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री स्वामी समर्थ.